नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी झटपट व सोप्या पद्धतीने पनीरची मसाला भाजी बनवणार आहोत. तर ह्या भाजीला वेळही कमी लागतो. जर तुम्ही सणासुदीला किंवा अचानक पाहुणे आले तर तुम्ही अशा पद्धतीने पनीरची भाजी बनवा. तर ही अगदी वीस मिनिटात तयार होते आणि खायला तर एकच नंबर लागते. तर सर्वात अगोदर आपल्याला पनीर मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेलं आहे.
पनीर आपल्याला हव्या तशा आकारामध्ये कट करून घ्यायचं आणि त्यानंतर मॅरिनेटसाठी इथे दही टाकून घ्यायची. तर इथे मी तीन चमचे दही टाकून घेते. दही आपल्याला आंबट घ्यायची नाही, नाही तर आपली भाजी आंबट होईल. आता दही टाकल्यानंतर मी आता त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेते आणि अर्धा चमचा धना पावडर टाकून घेते आणि त्यानंतर अर्धा चमचा मिरची पावडर टाकून घेते. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पनीरला व्यवस्थित मसाले लागतील. तर अशा प्रकारे पनीरला सर्व मसाले लागले की आपल्याला आता हे दहा मिनटं बाजूला ठेवून घ्यायचे. तर पनीरसाठी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर मी इथे कढई गरम करून घेतली. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला गरम मसाले भाजून घ्यायचे. तर इथे मी अख्खा गरम मसाला घेतला आहे. तर त्यामध्ये मी तीन तेजपत्ते घेतले, एक चक्री फूल घेतले, चार लवंगा घेतल्यात, एक विलायची घेतली आणि चार ते पाच काळी मिरी घेतलेले आहे. आता ते सर्व आपण तेलामध्ये टाकून घेऊया.
अख्खे गरम मसाले टाकल्यानंतर आपल्याला दोन मोठे कांदे घेऊन अशा प्रकारे कट करायचे आणि अगदी लालसर आपल्याला हे कांदे करायचे नाही, हलकेसे आपल्याला हे एक मिनटं परतून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी हा कांदा परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक मोठा का टॅमॅटो टाकून घेते आणि तोही एक मिनटं असा परतून घेते. सर्व मसाले आपल्याला एक एक मिनटंच परतून घ्यायचे, जास्त आपल्याला परतायचे नाही. तर इथे मी एक इंच आलं घेतलेलं आहे, असे प असे त्याचे तुकडे करून घेतलेत आणि एक जुडी लसूण घेतलेली आहे, तेही आपण एक मिनटं परतून घेऊया. आता हे सर्व परतून झाल्यानंतर इथे मी काजू घेतले होते, तर ते अर्धा तास मी भिजत ठेवले होते, तेही आपण काजू ह्या मसाल्यामध्ये टाकून एक मिनटं परतून घेऊ. आता सर्व मसाले परतून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि हे सर्व मसाले आता आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. तर आता मसाले थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि आता आपल्याला हे सर्व वाटून घ्यायचं आहे. तर आता मी हे सर्व वाटून घेते.
तर अशा प्रकारे आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इतकी बारीक पेस्ट आपल्याला करायची आहे. तर आता मसाला वाटून झाल्यानंतर मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. तर ज्या म कढईमध्ये मसाला भाजून घेतलेला होता त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. तर इथे तीन पळ्या तेल टाकून घेते. तेल टाकून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा तूपही टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मी जिरी टाकून घेतली. आता जिरी छान तडतडली की लगेच आपल्याला वाटलेला मसाला टाकायचा आहे. तोही तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे आपला खाली मसाला लागणार नाही. तर अशा प्रकारे तेलामध्ये व्यवस्थित मसाला परतून घेतला की आपल्याला आता त्यामध्ये सुके मसाले टाकायचे. तर इथे मी बेडगी मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आता तोही सर्व मी आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. तर अशा प्रकारे मिक्स केल्यानंतर आता आपल्याला दुसरे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी एक चमचा मिरची पावडर टाकून घेतली आणि दोन चमचे आपल्याला किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले सर्व सुके मसाले आता टाकून झालेले आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. आता सर्व मसाले मिक्स झाले की आता आपल्याला त्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला खाली लागणार नाही. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण काढून घेतलं होतं ते पाणी मी त्यामध्ये टाकून घेते आणि परत एकदा मिक्स करून घेते. आता सर्व मसाले मिक्स झाल्यानंतर दोन मिनटं आपण झाकण ठेवून घ्यायचं आणि झाकण ठेवल्यावर वाफेवर आपला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता दोन मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घेते आणि परत एकदा सर्व मसाले मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपले सर्व मसाले परतून झाले की त्यावरती आता आपल्या दुधावरची साई टाकून घ्यायची. तर इथे एक वाटी मी साई टाकून घेतलेली आहे. आता परत एकदा आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊया. साईमुळे आपल्या भाजीला एकदम हॉटेलमध्ये बनवतात त्याच प्रकारची चव आपल्या भाजीमध्ये लागेल, त्यासाठी आपल्याला ह्यामध्ये साईचा वापर करायचा आहे. तर आता मी झाकण ठेवून घेते आणि दोन मिनटं हा मसाला छान शिजवून घेते. तर दोन मिनटं झाल्यानंतर पहा आपल्या मसाल्यांना अगदी छान अशी तरी आलेली आहे साईडनी. आता आपण काय करायचं, त्यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आणि परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं सर्व पनीर मिक्स झाल्यानंतर आता आपण लास्टला त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. तर इथे दोन चमचे मी मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. तर मीठ टाकून झालं की परत आपल्याला सर्व मसाले हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता सर्व मिक्स झालं की आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी वाटणाचं पाणी टाकून घेतले आणि गरम केलेलं काही पाणी टाकून घेतले. तर इथे एक ग्लास मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जसं पातळ हवे आणि जसं घट्ट हवे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्या. तर आता मी सर्व परत एकदा मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. तर मी हातावर कस्तुरी मेथी घेतली आणि ती हातावरती कुस्करून त्यावरती टाकून घेते. आता सर्व कस्तुरी मेथी टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा कढईवरती झाकण ठेवून घ्यायचे.
आणि पाच मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. तर पाच मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला आता मस्त तर्री आलेली आहे. आता त्यावरती मी दोन चमचे क्रीम टाकून घेते आवडीनुसार आणि नंतर त्यावरती आपल्याला कापून घेतलेली कोथिंबीरही टाकून घ्यायची. तर मस्त आपला कोथिंबीरचा फ्लेवरही पनीरच्या भाजीमध्ये उतरेल. तर अशा प्रकारे आपली मसाला पनीर तयार झालेला आहे. तर तुम तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.